मसूर लावलंय बघा, मसूर मसुरा. खायला पाणी बिणी काय दिलेलं नाही, काय नाही. पाणी जरा तर देत नाही. वरण्या थांबा, वरण्या शेंगा दाखवतो आहे त्या का लागल्या त्या बांधायला. वरण्या शेंगा, वरण्या शेंगा सगळ्या संपल्या. हे सगळं बघा मसुरा लावला आहे, मसूर मस्तच आहे. मोहरी मोहरी आहे का नाही? इकडं लय वाळकं लागते ती ह्या साईडला, पावसाळी वाळकं भरपूर असते ती बघा. काय चिक्कू झाड आहे का रे? चिक्कूचंच झाड आहे. मावशी रानं मात्र भरपूर आहेत ती. ते पात्र बित्र नाही. हे बघा वरणा बघा, इथनं इथपर्यंत वरणा असेल वरणा. वरण्या शेंगा संपल्या सगळ्या. संक्रांतीला पण राहत नाही ते आता
हे केलंय ना.
वरण्या शेंगा. पेरू तोडलं वय पाकच. पेरू बघा तोडलं पाकच. पेरू भरपूर लागते ते त्याला. कोणाकडे जाताय हो? हो इकडं कुठं? पेरू बघा लागलेलं नाही, काय एक पेरू नाही. मावशी झालं नाही? हाय हाय, थांबा जरा व्हिडिओ काढतो.
अहो, रात्री वंदना लाईट नाही अकरा वाजेपर्यंत.
का हो?
कुणाला जाऊ?
पेरू एवढं होतं, पेरू कुठं गेलं ते एवढं? पेरू एवढं कुठं गेलं ते म्हणलं. थंडी लय वाजते बाबा बाहेर, थंडी लय वाजते.
गाडी आणते नाही ना.
शा तेवढा करा, थंडी वाजते. मस्त ही अख्खं मसूर लावलंय का हे? अख्खं मसूर छानच आहे, पण पाणी कुणी घालायचं याला?
नाही पाणी बिणी.
लागत नाही. हे बघा दुसऱ्यांच्या रानात पण लावलंय बघा मस्तपैकी. दुसऱ्यांच्या रानात काय काय ह्या रानात बघा वाटाणा आलाय बघा, बघा वाटाणा आलाय. ह्या दुसऱ्यांचं रान आहे हे. मस्त वाटाणा आलाय बघा. वाटाणा शेंगा लागायला लागल्या त्या मस्त. आणि इकडे इकडे हरभरा. मावशीने मला दोन वेळा हरभरा दिलता बघा, ह्याच रानातला असावा. हरभऱ्याची भाजी ही बघा, हरभऱ्याची भाजी दिली होती बघा. एवढाच व्हिडिओ एवढाच काढतो. ह्याला घाट लागायला लागते हरभऱ्याची भाजी. लय वारं लागतंय, गार लागतंय. शेंगा लागाय वरण्या शेंगा, वरण्या शेंगा. सगळा मवा आलाय त्याला हे वरण्या शेंगाला मस्तपैकी. निसर्ग. हे गाव कोळगाव आहे, कोळगाव शाहूवाडीजवळ गाव आहे. सगळा ऊस बीस सगळं जिथल्या इथं निसर्गरम्य मस्तच असं वाटतंय. हे बघा हरभऱ्याची भाजी काढू का जरा? काढायचं तर काय पण म्हणतील ना लोक, हरभऱ्याची भाजी. बरं चला बाय, जायचं इथून पुढं आणि दुसऱ्या गावाला भेटायला.